मानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज मी येताना पाहिलं की गाड्यांच्या एवढ्या रांगा होत्या, माझ्या बहिणींच्या एवढ्या रांगा होत्या की इथे यायला मला त्यांच्यामुळेच उशीर झाला की एवढं ट्रॅफिक होतं आज. आणि या माझ्या बहिणींनी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित दाखवली आहे. आपल्या या महासागराला मी वंदन करतो, माझ्या भगिनींच्या समोर मी नतमस्तक होतो. खरं म्हणजे फक्त माझ्या बहिणी नाही तर एक विराट स्त्री शक्तीचे एक दर्शन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना झालेलं आहे. आणि हा अतिशय लोकप्रिय झालेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा उपक्रम आम्ही 17 ऑगस्टला पुण्यामध्ये केला. 17 ऑगस्टला पुण्यात सुरुवात केली आणि त्यानंतर आज अनेक जिल्ह्यामधून आज आपल्या उत्तरार्धानी नागपूरमध्ये हा कार्यक्रम होतोय. मला आता आमच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या बहिणींनो 1 कोटी 7 लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आपण वर्ग केले. 3225 कोटी रुपये पहिल्या टप्प्यात. दुसऱ्या टप्प्यात लाभार्थी 52 लाख लाभार्थी आणि 1562 कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत. मला वाटतं 1 कोटी 60 लाखापर्यंत आपण पोहोचलोय. मला मगाशी आमची छोटी बहीण मंत्री सांगत होती हे 2.5 कोटीपर्यंत या बहिणींच्या नोंदी जातील. मी माझ्या छोट्या बहिणीला अदितीला सांगितलं, तू काळजी करू नको, आम्ही तिघं भाऊ मजबूत आहोत, 3 कोटीपर्यंत गेलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ही जी लाडकी बहीण योजना आज आपण या ठिकाणी दुसरा टप्पा केला आहे. या कार्यक्रमाला आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब आहेत, आपले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, आमचे दुसरे अजितदादा आहेत आणि सगळे तिजोरी त्यांनाही सांगितले काळजी करू नका, तिजोरीमध्ये आपले जे पैसे आहेत हे पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत, माझ्या बहिणींचे आहेत, माझ्या आहेत आणि ह्या आपण जेवढा वापर या आपल्या जनतेसाठी करू तेवढे आशीर्वाद जास्तीचे आपल्याला मिळतील. आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी नावं घेऊन वेळ घेत नाही कारण वेळ बराच झाला, उशीर झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो. परंतु राज्यातील माझ्या करोडो बहिणींच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने सरकार म्हणून, शासन म्हणून एक समाधान मिळतं की आपण काहीतरी लोकांच्या कामी येणाऱ्या योजना करतोय. खरं म्हणजे आम्ही शब्द दिला होता, रक्षाबंधनच्या 2 दिवस अगोदर या खात्यामध्ये पैसे आमच्या बहिणींचे जातील. पण मला आनंद आणि समाधान आहे की आमच्या महिला बाल कल्याण विभागाने मंत्री आदिती तटकरे असेल आणि आपला अनुप कुमार असेल, मी एका कार्यक्रमाला 14 तारखेला गेलो तर 14 तारखेपासून त्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले. महिला मोबाईल दाखवत होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद होता की आपल्याला त्याचं समाधान ते पाहिल्यानंतर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो. मगाशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत, जे बोलतो ते करतो. आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज खरं म्हणजे या योजनेने आतापर्यंतच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहे. तुम्हीच माझ्या बहिणींनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तोडले, तुम्हीच विक्रम मोडलेले आहेत. आणि मग अशी लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा 2 आपण पुढे जातोय, टप्पा 3 येईल. आणि हेही सांगतो की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही, नाही, नाही. आणि म्हणून काय काय प्रयत्न करतात, म्हणाले ही योजना फसवी आहे, ही चुनावी जुमला आहे, हे फक्त घोषणा आहे, पैसे काय येणार नाही, वाट बघत बसा. पैसे जसे खात्यामध्ये यायला लागले तसे विरोधकांचे चेहरे काळे ठिकर पडले. बुरी नजर वाले तेरा मुंह काला, अशी परिस्थिती झाली माझ्या बहिणींनो. आणि मग म्हणाले काही लोक, लवकर पैसे काढून घ्या, लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार पैसे काढून घेईल. हे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही. हे पूर्वीचं सरकार आपल्याला माहित आहे, हप्ते घेणार होतं, हे हप्ते भरणार सरकार आहे. माझ्या बहिणींच्या खात्यात 2-2 हप्ते भरणार सरकार आहे. त्यामुळे ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही. आणि म्हणून माझ्या बहिणींना आपल्याला विश्वास देतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी योजना सुरू केलेली आहे, ही योजना मगाशी गडकरी साहेब म्हणाले की भाऊबीज आम्ही देणार, रक्षाबंधन दिलं, आता भाऊबीज आता येते आहे, या भाऊबीजीला पण या खात्यात पैसे जातील. पण फक्त एक भाऊबीज आणि रक्षाबंधन नाही, तर ही ओवाळणी ही आमच्या भावांची, तुमच्या बहिणींना ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे, ही माहेरचं आहेर आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, ही योजना बंद होणार नाही. आणि एवढंच सांगतो, तुम्ही जर सरकारची ताकद वाढवली, सरकारची ताकद वाढवली, सरकारची आर्थिक ताकद वाढली, आपण पाहतोय राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत, अनेक योजना सुरू आहेत. आणि माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही 1,500 पर्यंत थांबणार नाही. तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल, 1,500चे 2,000 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील, किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्ती देण्याची दानत आमची आहे. जेव्हा आमची ताकद वाढेल तेव्हा आम्ही तुम्हाला देताना हात आखडता घेणार नाही, हा शब्द आम्ही तुम्हाला द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून विरोधकांनी किती आकांड तांडव केलं, मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं की कोण मगाशी आशिषनी एक कागद दाखवा त्याला कोर्टाचा, अनिल कसं काय, अनिल वरपल्ली, वरपल्ली तो आडवाच पडणार आहे, कारण तोही कोर्टात गेला का तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून. यापूर्वी देखील काही लोक कोर्टात गेले, त्यांचा इतिहास तपासा, त्यांचं पार्श्वभूमी बघा, कुणाचे आहेत ते लोक. म्हणजे एकीकडे बदनाम करायचं आणि दुसरीकडे कोर्टामध्ये जायचं. मी त्याही वेळी म्हणालो होतो, उच्च न्यायालय माझ्या बहिणींवर अन्याय नाही करणार, माझ्या बहिणींना न्याय देणार. आणि मग मुंबई हायकोर्टाने त्याची याचिका फेटाळून टाकली आणि माझ्या बहिणींचा मार्ग मोकळा केला. आणि आता पुन्हा त्या ठिकाणी गेले. खरं म्हणजे मला सांगा, सर्वसामान्य बहिणींच्या खात्यात 1,500 रुपये गेले तर तुमच्या पोटात का दुखतं? पहिले म्हणायचे 1,500 रुपयाने काय होतं? 1,500 रुपयाने तुम्ही काय बहिणींना विकत घेताय, महिलांना तुम्ही लाच देताय? मला सांगा, मगाशी दादा म्हणाले सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आणि पैशाच्या राशीमध्ये लोळण घेणाऱ्या लोकांना 1,500ची किंमत कळणार नाही. माझ्या या ग्रामीण भागात, शहरी भागात सर्वसामान्य बहिणी या प्रपंच चालवतात, कुटुंब चालवतात, त्यांना कसरत करावी लागते. मी गरिबी पाहिली आहे. आम्ही काय असं सोन्याचं चमचा घेऊन आलो नाही. आम्ही पण शेतकऱ्याच्या कुटुंबातून जन्माला आलोय, सर्वसामान्य कुटुंबातून जन्म घेतला. आमची आई कशी कसरत करायची घर चालवताना हे मी जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून याची धग काय, याची गरज काय, या माझ्या समोर बसलेल्या बहिणी ज्या आहेत त्यांच्यापेक्षा जास्ती तुम्हाला समजणार. आणि म्हणून मगाशी ती चित्रफीत पाहिली आपण, काय परिस्थिती आहे. 1,500 रुपये आल्यानंतर घरातल्या माझ्या बहिणी मुलांना काहीतरी घेतील, नवऱ्याला काहीतरी घेतील, सासू सासऱ्याला काहीतरी घेतील आणि आपला प्रपंच पुढे नेतील. काही महिला त्यांनी छोटे मोठे उद्योग सुरू केले, त्याच्यामध्ये म्हणाले आम्ही पैसे जमा करून हे त्याच्यात टाकू, भांडवल वाढवू आणि आमचा व्यवसाय वाढवू. म्हणजे ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना आहे. खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्था वाढवणारी, चालवणारी माझ्या बहिणीपेक्षा दुसरा कोणीच मोठा असू शकत नाही. कारण त्यांना महिन्याचा जो काय खर्च आणि कुटुंब चालवताना जे काय कसरत करावी लागते त्या माझ्या बहिणींपेक्षा दुसऱ्या कुणाला माहीत. आणि म्हणून आम्ही ही योजना सुरू केली. या योजनेने सगळे रेकॉर्ड मगाशी म्हटल्याप्रमाणे तोडले आणि खऱ्या अर्थाने ही योजना एवढी लोकप्रिय झाली आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि मी म्हणून ही मगा जशी तुम्ही ताकद द्याल ही ओवाळणीची रक्कम आम्ही भाऊ तुमची ओवाळणीची रक्कम वाढवत जाऊ. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पुढे बघा काय काय होत आहे ते. आणि आम्हाला तुम्हाला देताना काही हाताकरता घेणार नाही. आणि म्हणून आम्हाला एवढंच आहे की माझ्या या बहिणींना महाराष्ट्रातल्या आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे आणि लखपती झालेलं पाहायचं आहे. आणि यामध्ये कालच त्या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील लखपती दीदी या ठिकाणी ही योजना सुरू केली. मला वाटतं लखपती दीदीमध्ये 3 कोटी मधले 50 लाखापेक्षा जास्त लाभार्थी या महाराष्ट्रातले झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे आज 9 ठिकाणी हा कार्यक्रम झालाय. हा आजचा हा कार्यक्रम पाहिला तर राज्यातला नवदुर्गाचा.
सन्मान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की मला काही लोकांनी सांगितलं की आम्ही आता महिला लाडकी बहीण आपण केलंय, तुमच्या मुलांचाही विषय घ्या आणि लाडका भाऊ देखील आपण घेतला. एका घरामध्ये 12वी डिप्लोमा डिग्री असेल तर त्याला देखील आपण प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय घेतलेला. म्हणजे एका घरात आपण मुलगी शिकणारी असेल, तिला डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं असेल, तुम्हाला मी सांगतो सरकार संवेदनशील किती आहे. सरकारने जेव्हा सरकारला एक बातमी कळाली की एका मुलीने आत्महत्या केली, आत्महत्या केल्यानंतर ती बातमी मी पाहिली स्वतः, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली, चंद्रकांत दादा पाटील मंत्री यांच्याशी चर्चा झाली आणि त्यामध्ये मुलीने आत्महत्या का केली तर 50% फी जी आहे ते पालक भरू शकले नाही आणि आपल्या पालकांवर आपला भार बोजा नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी सांगितलं, हे सरकार आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, मग या सरकारमध्ये मुली शिक्षणासाठी आत्महत्या करत असतील हे आपल्यासाठी भूषणावह नाही. आणि माझ्या बहिणीनं त्याच दिवशी सरकारने निर्णय घेतला की ज्याला उच्च शिक्षण ज्या बहीण मुलीला घ्यायचं आहे त्यांना 100% फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही आणि दिलेला शब्द पाळणारं सरकार आहे. आणि म्हणून जे लोक आपल्या विरोधामध्ये कोर्टात जातात या सावत्र भावांपासून सावध राहा. जे आपल्या योजनेमध्ये खोडा घालताय त्यांना योग्य वेळी जोडा दाखवण्याचं काम आपण करा. का तुम्ही आमची योजना बंद पडायला गेला? का तुम्ही आमच्या योजनेला बदनाम करताय? का तुम्ही आमच्या योजनेच्या विरोधात कोर्टात जाताय? त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे. आणि इकडे विरोध करायचा आणि तिकडे बोर्ड लावायचे आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम करायचं, असं दुटप्पी भूमिका जे लोक घेत आहेत त्यांना आपण बिलकुल लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर एक जे काय आता महिलांना म्हणाले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिली, आता आम्ही सुरक्षित बहीण देखील देणार. माझ्या बहिणींवर, माझ्या बहिणींवर, माझ्या मुलीबाळींवर कोणी अत्याचार अन्याय करेल तर त्याला काय दिलं पाहिजे? त्याला फाशीची सजा झाली पाहिजे. हे सरकार कोर्टामध्ये न्यायालयामध्ये मागणी करणार.
गुन्हेगाराला माफी, गुन्हेगाराला माफी आणि चुकीला माफी, ही तुमची भूमिका, ती सरकारची भूमिका. आणि म्हणून आपण विश्वास ठेवा की या ठिकाणी तुमचे भाऊ जे आहेत सरकारमध्ये बसलेले, या तुमच्या हिताचा निर्णय घेतील, तुमच्या सुरक्षेची जबाबदारी घेतील, तुमच्या अन्याय होता कामा नये यासाठी जे जे कायदे नियम जे काही करायचं ते करतोय. आणि म्हणून आज शेतकऱ्याला देखील आपण न्याय दिलाय. आज वीज पंप बिलाचं बिल आपण माफ केलंय. 7.5 HP ची मोटर लावून शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं बिल माफ केलंय. आपण वयोश्री योजना लागू केली आहे. या सर्व योजनांचा लाभ आपण घ्या, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झाला, एवढ्या लांबून आपण या ठिकाणी आला आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. आपल्याला मी एवढाच आश्वासन देतो, एवढं वचन देतो की तुम्ही विश्वास ठेवा, ही योजना फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीज पुरती मर्यादित नाही, ही योजना कायम सुरू राहणार. कारण आपल्या आशीर्वादाने गेल्या 2 वर्षामध्ये या सरकार महायुतीने केलेलं काम जे आहे, एकीकडे विकास आपण साधला, रस्ते केले, मेट्रो केली, आपण मोठमोठे प्रकल्प राबवले, समृद्धी हायवे केला. आज या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प सुरू आहेत आणि एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना. विकास आणि कल्याण याची सांगड घालण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि म्हणून जे काम 2 वर्षात आपण 2.25 वर्षात केलंय, हे काम आपण नक्कीच लक्षात ठेवा आणि या कामाची पोचपावती येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पाठीशी आपले आशीर्वाद ठेवा, एवढंच विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. आणि ज्यांची आपली योजनेमध्ये नोंदणी बाकी आहे, ही नोंदणी अशीच पुढे सुरू राहील हा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये.